कुणी घर देतं का घर? एका करोडपती आमदाराला, उद्धव ठाकरेंच्या शिलेदाराला मुंबईत राहण्यासाठी, पेंग्विन पाहण्यासाठी, मतदारांच्या जीवावर नंगा नाच करण्यासाठी कुणी घर देतं का घर? आमदारांकडे गडगंज संपत्ती, कोट्यवधींचे बंगले असूनही या आमदारांना मुंबईत राहण्यासाठी सरकारकडून घर देण्यात यावं अशी मागणी करून बेघर, निर्धन, गरीब जनतेची घोर विटंबना करणारे हे आहेत कन्नड मतदारसंघातील उद्धव सेनेचे आमदार उदयसिंग राजपूत. या आमदाराच्या अतार्किक मागणीचा स्वतः महाविकास आघाडीच्या लोकांनीही निषेध केला होता.
आज आमच्या आमदारांनी कन्नड तालुक्यात एवढी प्रॉपर्टी करून घेतली की तेवढी प्रॉपर्टी आता त्यांचे सात पिढ्या बसून खातील. एकदा आमदार झालेल्या माणसाला काय घराची आणि काय गरज आहे?
गेल्या निवडणुकीत राजपूतांनी कन्नड शहरात पाईपलाईन टाकून पाण्याची समस्या दूर